कालवा सल्लागार समितीची बैठक न घेता जुन्नर तालुक्यातील येडगाव धरणातून कुकडी डाव्या कालव्याद्वारे 22 जुलैपासून 1400 क्युसेकने पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले. या निषेधार्थ शेतकरी संघटनेने येडगाव धरणावर तीव्र आंदोलन करण्याचे ठरवले होते. मात्र हा निर्णय तूर्त स्थगित करण्यात आला आहे. येडगाव धरणाची उपयुक्त पाणीसाठ्याची आजची स्थिती पाहता पाणी सोडणे हे अतिशय अन्यायकारक असल्याची भावना शेतकरी संघटनेच्या वतीने व्यक्त करण्यात आली होती. रविवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी येडगाव धरण परिसरात तीव्र आंदोलन करण्यात येणार होते. मात्र पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कालवा सल्लागार समितीची बैठक घेण्याचे आश्वासन देऊन या घटनेवर विशेष तोडगा काढण्यात येईल असे आश्वासन दिले. शेतकरी संघटनेचे नेते अंबादास हांडे, तालुका अध्यक्ष संजय भुजबळ, जुन्नर तालुका युवा अध्यक्ष प्रमोद खांडगे, उपाध्यक्ष अजित वालझाडे, अजित वाघ, सचिन थोरवे, शिवनेरी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र ढोमसे उपस्थित होते. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधरी यांच्यासह तालुक्यातील सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुकडी प्रकल्पाचे उपकार्यकारी अभियंता राजेंद्र राऊळे यांनी लेखी निवेदन आंदोलकांना दिल्यामुळे देखील आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आले आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.